मैदानाचा सात नंबरचा मानकरी आहे. चव्वेचाळीस नंबरला जी जोडी पळाली ते रामाकृष्णा किंजळकर, रामाकृष्णा किंजळकर यांची जोडी वीस पॉईंट सहा ला आलेली आहे.
ओके.
सात नंबरला ती जोडी बसलेली आहे. त्यानंतर सहा नंबरसाठी आई भैरी भवानी खेरशेत ही जोडी तीस नंबरला पळाली होती. एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदामध्ये ही जोडी आलेली आहे. सहा नंबरला ही जोडी बसली आहे. त्याचप्रमाणे पाच नंबरसाठी केदार वरदान प्रसन्न रामपूर ही एकोणऐंशी नंबरला जी जोडी पळाली होती, केदार वरदान प्रसन्न रामपूर एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी ला ही जोडी आलेली आहे. त्याचप्रमाणे चार नंबरला पल्लवी ओकटे चिखली यांची जोडी जी सतरा नंबरला जोडी पळाली होती, पल्लवी ओकटे चिखली यांची जोडी एकोणीस पॉईंट एकोणसत्तर सेकंदामध्ये ही जोडी आलेली आहे. त्याचप्रमाणे तीन नंबरला जी जोडी सत्तावन्न नंबरला पळाली होती ती हर्षल साळुंके यांची जोडी चिखली एकोणीस पॉईंट त्रेसष्ट एकोणीस पॉईंट त्रेसष्ट येऊन ही तीन नंबरला जोडी बसलेली आहे. दोन नंबरसाठी जी जी जोडी सोळा नंबरला पळाली होती ती भैरी चंडिका शिरवली एकोणीस पॉईंट त्रेपन्न एवढ्या वेळामध्ये ही जोडी येऊन दोन नंबरसाठी ही जोडी दोन नंबरमध्ये बसलेली आहे. आणि एक नंबरचे आजचे एक नंबरचे मानकरी आहेत. एक्क्याण्णव नंबरला जी जोडी पळाली होती ती एकोणीस पॉईंट तीन सेकंदामध्ये आलेली आहे. आणि त्या या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत सुरेश सोलकर वाडा येसराड.
और
सुरेश सोलकर वाडा येसराड एकोणीस पॉईंट तीन सेकंद.
ओके, अभिनंदन.
जाहीर करूया. सात नंबरसाठी घाटीगट सात नंबर केदारनाथ चंडिका प्रसन्न आरवली, सहा नंबरसाठी जय हनुमान प्रसन्न राजवाडी आरवली, पाच नंबरसाठी राहुल बोले आंबव पोंक्षे, चार नंबरसाठी कैलासवासी आनंद सेठ जाधव रावळगाव, तीन नंबरसाठी संतोष सीताराम आलिम शिंदे आंबेरी, दोन नंबरसाठी स्वराज स्वप्नील गुरव बी आरवली आणि एक नंबरसाठी सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप निवे यांनी देखील घाटी गटातील विजेत्यांनी देखील मैदानात आपल्या मंच.